नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. वसंत दादांचे सरकार आम्ही पाडले, त्याच दादांनी मला मुख्यमंत्री केले, शरद पवारांची कबुली. भूतकाळ उघड करत सत्ता नाट्याचा पर्दाफाश. राहुल गांधी यांचे नाव न घेता निवडणूक आयोगाचा निशाणा. प्रेझेंटेशनमध्ये दाखवलेला डेटा आमचा नाही, मत चोरीच्या आरोपांवर प्रतिज्ञापत्र द्या नसता देशाची माफी मागा. सी पी राधाकृष्णन हे एन डी एचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार, भाजपा संसदीय पक्षाच्या बैठकीत नाव निश्चित, तर एकवीस ऑगस्ट रोजी अर्ज दाखल करणार. आणि निवडणूक आयोगाने भाजपने दिलेली स्क्रिप्ट वाचून दाखवली. पत्रकार परिषद हा केविलवाणा प्रयत्न, हर्षवर्धन सपकाळ यांचा हल्लाबोल. शक्यता. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सन दोन हजार सतरापासून पाटोदा तालुक्यातील मौजे येवलवाडी येथील ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकला असून तत्कालीन ग्रामविकास मंत्री, मुख्यमंत्री, खासदार, आमदार यांनी दोन वर्षे सातत्याने सामूहिक प्रयत्न केल्यामुळे दिनांक सात जून दोन हजार एकोणीस रोजी ग्रामविकास विभागाने शासन निर्णय काढून नफरवाडी ते पाटील वस्ती येवलवाडी या एकूण दोन दशांश सत्तर किलोमीटर लांबीसाठी शासनाने एकशे शहाण्णव दशांश एक्कावन्न लक्ष रुपये मंजूर करण्यात आले आहेत. सदरील रस्त्याचे काम चालू होऊन जवळपास तीन वर्षे पूर्ण झालेले आहेत, परंतु अद्यापही काम पूर्ण झालेले नाही. जे काही झालेले आहे तेही अत्यंत निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. जागोजागी डांबर निघालेले आहे. पाण्याचा निचरा प्रणाली चांगली करण्यात आलेली नाही, त्यामुळे रस्ता जागोजागी उखडला गेलेला आहे. मांजरा नदीवरील पुलाची अत्यंत आवश्यकता आहे, तरीही अजून पूल करण्यात आलेला नाही. रस्त्याच्या दोन्ही बाजूचे पंखे देखील व्यवस्थित भरलेले नाहीत. रस्ता चांगला करण्याच्या सूचना ग्रामस्थांनी वेळोवेळी केलेल्या आहेत, परंतु त्याकडे दुर्लक्ष केले जात असून कामात सुधारणा व काम लवकरात लवकर पूर्ण न केल्यास गावकरी हे आमरण उपोषण करणार असल्याचे येवलवाडी ग्रामस्थांनी म्हटले आहे. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील गाव तलावालगत अतिक्रमणे वाढल्याने लगतच्या मुख्य रोडवर अपघात होता होता आज टळला. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील गाव तलाव संरक्षण भिंतीलगत वाढलेल्या अतिक्रमणांमुळे रहदारीच्या मुख्य रस्त्याला देखील अडथळा निर्माण होत असून भरधाव वेगात दोन्ही बाजूने अचानक वाहने आल्यामुळे एका व्यक्तीस जीव वाचवण्यासाठी रोडच्या बाजूला उडी मारावी लागली. सुदैवाने आज रविवार असल्याने शाळांना देखील सुट्टी होती, नसता यावेळी मोठी दुर्घटना घडली असती, अशी माहिती तलवाडा येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शेख खिजर यांनी दिली. यावेळी मोठा अनर्थ टळल्याचीही चर्चा ऐकण्यास मिळाली, कारण की शाळा, कॉलेज, शासकीय रुग्णालय, बस स्थानक, बँका, बाजार सर्व याच रस्त्यावर असल्याने मोठी दुर्घटना होण्याची शक्यता या निमित्ताने वर्तवली जात आहे.
नशामुक्त बीड जनजागृती मॅरेथॉनमध्ये आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन, जिल्हा परिषदेचे सीईओ श्री जितीन रेहमान यांच्यासह संपूर्ण बीडकर यांनी केलेली दौड खरोखरच प्रशंसनीय ठरली. प्रशासनातील अधिकाऱ्यांसमवेत बीडकर यांनी देखील नशामुक्त बीड या अभियानात उत्स्फूर्तपणे सहभागी होत आपले योगदान दिले. नशामुक्तीसाठी सर्वांनी एकत्र येऊन लढण्याची आणि लढा यशस्वी करण्याची गरज असल्याचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी यावेळी सांगितले. तर छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण ते चराठा फाटा आणि चराठा फाटा ते पुन्हा छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणापर्यंत झालेल्या या मॅरेथॉनमध्ये महसूल, पोलीस यांच्यासह इतर विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांसह सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सामान्य नागरिक हे अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी बीडच्या गुन्हेगारी संदर्भात मोठे विधान केले. पाहुयात पोलीस अधीक्षक नेमकं काय म्हणाले ते.
क्राईम रेट दोन हजार चोवीस पेक्षा दोन हजार पच्चीसमध्ये murder, attempt to murder, dacoity, robbery चारोही हेडमध्ये आपला खूप मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेला आहे. त्याच्या डिटेल्ड डेटा स्टॅटिस्टिक्स मागच्या वेळेस मी शेअर केलं होता. हा महिन्याच्या शेवटी सुद्धा मागच्या वर्षाची तुलनामध्ये ह्या वर्षाच्या तुलनाचा डेटा आम्ही शेअर करू.
आवाहन काय असेल आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त?
हे आव्हान हेच आहे की आपण सगळे लोकांची जबाबदारी आहे, आपण सगळे लोक सोसायटीचा हिस्सा आहे. समाजमध्ये जे काय गैरकृत्य आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी पोलीस जेवढी इम्पॉर्टंट ऑर्गनायझेशन आहे तेवढंच इम्पॉर्टन्स आपली सोसायटी सुद्धा आहे. सोसायटीने आम्हाला त्याच्यामध्ये सहभाग दिला, आम्हाला माहिती दिली तर आम्ही नक्की त्यामध्ये अजून आणखी पॉझिटिव्ह रिझल्ट आणू.
आंतरजिल्हा गुन्हेगारांवर नजर ठेवून त्यांना वेळीच अटक करावी अशा सक्त सूचना बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी बीड जिल्ह्यातील सर्व पोलिसांना दिलेल्या आहेत. त्यावरून पुण्यात जबरी चोरी करणारी टोळी बीडमध्ये पकडण्यात आली. दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी मौजे कुरुळी, तालुका खेड, जिल्हा पुणे या भागात कमलाकर बाबाजी मोहिते हे सकाळी त्यांच्या पिकअप गाडीने जात असताना तीन अनोळखी इस्मानी त्यांची गाडी अडवून त्यांना शिवीगाळ व मारहाण करून आरोपीच्या मारुती स्विफ्ट या गाडीत बसवले व मुळशेवाडी येथे इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या पाठीमागे नेऊन लुटमार करण्यात आली. यामध्ये कमलाकर मोहिते यांच्या बँक खात्यात पैसे नसल्याने आरोपींनी त्यांना त्यांच्या ओळखीच्या व्यक्तीकडून फोनपेच्या माध्यमातून चोवीस हजार तीनशे रुपये घेतले व त्यांच्याकडील रोख रक्कम पंधरा हजार रुपये आणि महाराष्ट्र बँकेचे ए टी एम कार्ड असा एकूण एकोणचाळीस हजार पाचशे रुपयाचा ऐवज लुटण्यात आला होता. या गुन्ह्यातील तीन आरोपी नितीन मधुकर शिंदे वय सव्वीस वर्षे राहणार चाकण पुणे, वैभव गीताराम माने वय तेवीस वर्षे राहणार चाकण पुणे, विशाल ज्ञानोबा जाधव वय बत्तीस वर्षे राहणार रमाई चौक बीड हे गुन्हा करून फरार झाले होते. परंतु पोलीस ठाणे म्हाळुंगे यांना खात्रीशीर माहिती मिळाली होती की ते बीडमध्ये आलेले आहेत.
सकाळी त्यांचा संदेश आल्यानंतर बीड शहर डीबी पथकाचे P S I Mahesh Jadhav, police हवालदार राठोड, बावनकर, राम पवार यांनी त्यांचा शहरभर शोध घेत सापळा रचला असता रात्री साडेदहाच्या सुमारास ते तिघेही आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकले. या प्रकरणी पुणे पोलीस आणि बीड शहर पोलीस यांच्या समन्वयातून आंतरजिल्हा गुन्हेगारी करणारी टोळी ही पकडण्यात आलेली आहे. येथेही त्यांचा अशाच प्रकारचा गुन्हा करण्याचा उद्देश होता हे तपासात स्पष्ट झाले आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, पी I Shitalkumar Ballal यांच्या मार्गदर्शनाखाली बीड शहर डीबी पथकातील P S I Mahesh Jadhav, police हवालदार राठोड, बावनकर, पवार यांनी मिळून केली. भारतीय स्वातंत्र्याच्या एकोणऐंशीव्या सुवर्ण महोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जमात ए इस्लामी हिंद व समाजसेवक Iftikhar Jaki Baba social and welfare foundation माजलगावच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिरामध्ये तब्बल तीनशे त्र्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान करून भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण केली. जकी बाबा फाउंडेशन माजलगाव हे सर्व जाती धर्मांच्या लोकांच्या शैक्षणिक, आर्थिक व सामाजिक समस्या सोडवण्यासाठी सदैव पुढाकार घेत असते. याही वर्षी जमात ए इस्लामीच्या महिला विंगने तर रक्तदान शिबिरात सहभाग घेऊन इतिहासच घडवला. तब्बल चाळीस महिलांनी यावेळी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या हस्ते करण्यात आले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री मोहन जगताप हे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन इरफान मिर्झा यांनी केले व फाउंडेशनचे अध्यक्ष शेख शौकत यांनी वर्षभरात केलेल्या कामाचा सविस्तर आढावा मांडला. शेवटी जमातीय इस्लामीचे तालुका अध्यक्ष माजेद खान यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी शेख शाहेद मनियार, शेख सलीम जरगर, शेख जमीर, सय्यद खेसर, शेख असद, सय्यद सत्तार, हबीब सिद्दीकी सर, मारूफ इनामदार, नाजेर रायस चाऊस, जुल्फिकार भाई यावर, अजूभाई गजमफर, सुमेर पटेल, आसिफ भाऊ, इम्रान खान, मुफ्ती शबीर अहमद, शफीक भाई, सुजाता मिर्झा यांनी कठोर परिश्रम घेतले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.